बातमी आहे तुरीच्या संदर्भातली. काल सरकारने 22 तारखेपर्यंत नोंदणी केलेली तूर खरेदी करणार असं म्हटलं खरं, पण प्रत्यक्षामध्ये बाजारपेठा बंदच आहेत. तूर खरेदीला अजूनही सुरुवात झालेली नाही. तुरीचं वजन करण्यासंदर्भात बाजारपेठांना कुठलेही आदेश देण्यात आलेले नाहीत आणि त्यामुळे वजनही करण्यास सुरुवात झालेली नसल्यामुळे व्यापाऱ्यांनी या सगळ्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आता नेमकं काय करताय सरकार, बाजार समितीमध्ये कशा पद्धतीने हालचाली होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण शेतकरी आपली तूर घेऊन बाजार समितीच्या बाहेर अशा पद्धतीने उभा आहे. Osmanabad बाजार समितीतील शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे राहुल कुलकर्णी यांनी, पाहूया त्यांचं काय म्हणणं आहे.
हे Maharashtra state cooperative marketing federation मुंबईचं तूर हमी खरेदी केंद्र आहे, परंतु सरकारने कुठलेही आदेश निर्गमित केलेले नसल्यामुळं आजही 24 तासानंतर सुद्धा खरेदी सुरू झालेली नाहीये. त्याचं एक कारण असं सांगितलं जातं, सूत्र असं सांगतायत की मुख्यमंत्र्यांनी आत्ता तूर जर खरेदी करायची असेल तर व्यापाऱ्यांची ती तूर बाजारामध्ये येऊ नये या दृष्टीनं काही प्रयत्न चालवलेत. मग तलाठ्याकडनं अहवाल घेणं, मॅपिंग करून ती नेमकी त्या शेतकऱ्याची तितकी तूर आहे का अशा दृष्टीनं माहिती घेऊन तेवढ्या अटी त्या आदेशामध्ये निर्गमित करून मगच ते आदेश पारित होणार आहेत. आणि मग हे असे सगळे शेतकरी, यातले काही तूर घेऊन आलेले शेतकरी आहेत, ते शेतकरी इथे येत आहेत बाजार समितीमध्ये, परंतु त्यांना आजही माप चालू असताना दिसत नाही. ते SR Suryavanshi जे बाजार समितीचे सचिव आहेत ते माझ्याबरोबर आहेत. कालही तुम्ही येऊन बसले होते?
काल बी बसलो, दिवसभर बसलो. हो, नाही आधी काल बी नाही आला आणि आज बी सकाळपासून बसलो येऊन, आदेश नाही.
कालही नाही.
हो, नाही बोललो नाही साहेब.
तुम्ही DDR ला बोलले?
आदेश येईल म्हणते ते आपले फेडरेशनचे लोक म्हणून थांबला वाट बघत.
बरं, तुम्ही तयारी केली आहे वजन करून घेण्याची?
हो, हा का वजन, हो, आम्ही लगेच सुरुवात करतो आदेश आल्याचे.
बरं, पण आता हे जे 6 गोदामं भरलेली आहेत, आत्ता आदेश आला तर त्या 6 गोदामातलीच तूर वजन व्हायला किती दिवस लागतील कमीत कमी?
हो, हा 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 1.5 महिना लागते साहेब, कमीत कमी 1.5 महिना.
आणि नोंदणी केलेले शेतकरी आणखी किती आहेत?
ती तर वेगळे 400 शेतकरी आहेत ते अशी नोंदणी केली,
पण त्या संदर्भातली कुठलाही आदेश नाहीये की त्यांचे तूर घ्यायचे परत नाही घ्यायचे.
काहीच नाही का, काहीच नाही त्याचं.
हे एक शेतकरी आहेत माझ्याबरोबर, यांनी तर स्पष्ट सांगितलं. हे सुरुवातीच्या आपल्या चर्चेत पण होते, आजही ते आलेले आहेत. आजही आलात.
आजही आलो. कधी मुख्यमंत्री आदेश देते तुरी खरेदी करा ही म्हणून आम्ही दररोज इथे येऊन वाट पाहत बसतो गोडाऊनसमोर, तरी कुणाचा आदेश न आल्यामुळे आम्ही इथे येऊन दररोज बसतो तुरीसाठी.
पण काल सांगितल्यानंतर लगे आज यायची गरज नव्हती, थोडं थांबायला पाहिजे.
काल ते म्हणले होते 22 तारखेपर्यंतची जी तूर आलेली आहे ती खरेदी म्हणजे वजन करून घ्या, 22 नंतरची घेऊ नका असं. मग आमची पहिले तुरी असल्यामुळे आम्ही आलतो आज पण.
किती दिवसापूर्वी टाकलेली आहे?
आज 45 दिवस झाले मी तूर टाकलेली आहे.
किती कट्टे आहेत?
27 कट माझी तूर आहे.
ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या जवळपास 316 सेंटरवरती आज कुठेही खरेदी म्हणजे वजन सुरू झालेलं नाहीये. आता नेमका आदेश काय येतो, त्याच्यामध्ये अटी काय असणार आहेत, अटीची पूर्तता कशी होणार आहे, आत्ता वजन सुरू झाल्यानंतरचा बारदाना उपलब्ध आहे का? कारण या बाजार समितीमध्ये फक्त 8 दिवस तूर खरेदी करून ती त्या पोत्यामध्ये भरली जाईल एवढाच बारदाना उपलब्ध आहे. त्यामुळं सरकारने आदेश जरी पारित केले तरी हा प्रश्न लगेच मिटणार नाहीये. किमान 1 महिना तरी वजन व्हायला आणि त्यानंतरचे 1 महिना शेतकऱ्यांच्या पदरामध्ये प्रत्यक्ष पैसे जायला लागतील असं दिसतंय. कॅमेरामन काकासाहेब कांबळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP माझा, Osmanabad.